गाज काढून घेऊ.
खाली बी लावा ते. मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने
हो, दोन प्रकार आहेत का मग इथं?
हम्म हा ते गोल्डवाल्याचं आहे आणि ते जिम आहे दोन.
आणि बस सील लावा. देऊन द्या पैसे आता.
दोन नंबरची गल्ली, दोन नंबरची गल्ली सांगा, एक नंबर नाही.
पहिलेच गल्लीमध्ये राईट साईड टर्न मारणार.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय अमित आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, सहाय्यक आयुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इच्छापूर्ती नगर महिंदळे महिंदळे श्री चंद्रमल प्रधानमल गलानी यांच्याकडे चौदा लाख चौतीस हजार पाचशे चाळीस रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे अकरा गाळे व दुसऱ्या मजल्यावरील जिम ही सील करण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे थकबाकी मोठ्या प्रमाणावर आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करावा व कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदर कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक पंकज शर्मा, निरीक्षक मनोज चिलंदे मराठे, मनीष ठाकरे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.